नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात, पहिला दिवस. तुम्हा सगळ्यांना या गणेशोत्सवाच्या मनपूर्वक लाख लाख शुभेच्छा. एक फार गमतीशीर प्रसंग कर्नाटकाच्या विधानसभेमध्ये घडला. उपमुख्यमंत्री असलेले आणि मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असलेले डी के शिवकुमार यांनी थोडंसं उपहासानं म्हणत असताना नमस्ते सदा वत्सले मातृभूमी ही जी संघ शाखेवरती म्हणली जाणारी प्रार्थना आहे ती म्हणली. आता खरं तर तो संदर्भ दिलेला आहे त्यांनी की असं नाही की ते प्रत्यक्ष कुठे शाखेवर गेले आणि त्यांनी नमस्ते सदा वत्सले मातृभूमी ही प्रार्थना म्हणली. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष ह्या प्रार्थनेचे जे शब्द आहेत की मातृभूमीचा गौरव आहे, ज्या कोणाला काहीतरी त्याची थोडीफार माहिती, मी प्रत्यक्ष संघ स्वयंसेवक म्हणत नाही, ते तर ती रोज म्हणतात, त्यांना मुखपाठ आहे, पण बाकीच्यांना सुद्धा ज्यांच्या ज्यांच्या कानावरती ही प्रार्थना आलेली आहे त्यांना माहिती आहे की बाबा मातृभूमीचं सगळं गौरव त्यांनी त्यामध्ये केलेलं आहे, याच्या पलीकडं काही नाही. आता केवळ ती प्रार्थना म्हटल्यामुळे त्यांच्यावरती एवढा दबाव वाढला की शेवटी डी के शिवकुमार यांना माफी मागावी लागली. पुन्हा ते असं म्हणतायत की मी काही चूक केली असं नाही, पण कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी माफी मागतो. पुढचं वाक्य फार महत्त्वाचं आहे की डी के शिवकुमार असं म्हणाले की मी कसा निष्ठावान आहे गांधी घराण्याशी, गांधी घराणं माझ्यासाठी देव कसा आहे. म्हणजे विषय कुठे येऊन थांबला बघा. Congress मध्ये Congress पक्षाची निष्ठा असून चालत नाही, Congress विचारांशी जे काय आता विचार म्हणजे काय कळायला मार्गच नाही अशी परिस्थिती पण कबूल. Congress विचाराशी तुमची निष्ठा असून चालत नाही, Congress विचारांशी तुम्ही निष्ठावान प्रामाणिक असून पण चालत नाही. तुम्ही गांधी घराण्याचे निष्ठावान असले पाहिजे, तुम्ही गांधी घराण्याचे चाटुकार असले पाहिजे, तुम्ही गांधी घराण्यानं नुसती पापणी जरी उचलली तरी तुमचं एकदम मान खाली गेली पाहिजे, तरच तुम्हाला Congress मध्ये काही ना काहीतरी जागा आहे. हा जो आरोप वारंवार विरोधकांनी केला होता आणि त्याच्यातही पुन्हा जेव्हा सोनिया गांधीच्या हातामध्ये हे सगळं होतं, प्रत्यक्ष निदान सत्ता तरी हातामध्ये होती, म्हणजे ही चाटुकारिता करत असताना काही ना काहीतरी त्याचे फायदे मिळण्याची शक्यता दोन हजार चार ते चौदा आपण ताजं उदाहरण सांगूयात या काळामध्ये होती. चौदा पासून आतापर्यंत अकरा वर्ष उलटलीत. जे कोणाला या गांधी घराण्याची चाटुकारिता करायची आहे त्यांचा काय लाभ झाला <laughs> काय माहिती नाही, पण दुसरीकडून हा पक्ष म्हणजे सलग नव्वद निवडणुका राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली हरलेला आहे आणि तरीसुद्धा एका उपमुख्यमंत्री पदावरती असलेल्या मोठ्या नेत्याला असं म्हणावं लागतं की गांधी घराण्याचं मी कसं म्हणजे त्यांचा निष्ठावान अनुयायी कसा आणि ते माझ्यासाठी देव कसे आहेत. देव शब्द बरं का, गॉड फॉर मी.
आता ही जी मानसिकता बघा काय आहे ते तुम्ही आत्ता ह्या काळामध्ये, आधुनिक काळामध्ये दुसरा पक्ष हे सगळे काय सांगतात अशा वेळी भाजपमधलं काही कोणाचं उदाहरण सांगतात. ह्यांनी पण कशी चाटुकारिता केलेली आहे मोदींची, अमित शहाची किंवा मोहन भागवतांची किंवा संघाची. तर सगळ्यात पहिले व्यवहारिक पातळीची गोष्ट म्हणजे गेली अकरा वर्षे त्यांची सत्ता आहे. सत्तेपुढे शहाणपण चालत नाही असं म्हणतात. त्यामुळे ज्या कोणाला ते बेनिफिट पाहिजे ते काय करतील, ते चूक ठरतील केव्हा, की जेव्हा प्रत्यक्ष सत्ता जाईल तेव्हा. आज त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, त्यांची सत्ता स्थिर आहे. या सगळ्यांनी जी बोंब केली होती दोन हजार चोवीसच्या निकालाच्या नंतर की चंद्रबाबू आणि नितीश कुमार यांच्या कशा कुबड्या घेतलेले सरकार आहे आणि हमने मोदी को घुटने पर ला दिया, सगळं सांगून झालं. आणि गेल्या तेरा चौदा महिन्यामध्ये ते सरकार ठामठोके स्थिर आहे, भक्कम आहे, वेगवेगळे विधेयक आणते, किती गोंधळ घातला तरी त्यांचे ते विधेयक मंजूर करून घेत आहेत. किंवा जॉईंट पार्लमेंट कमिटीकडे आत्ता ताजं विधेयक त्यांनी जेव्हा भ्रष्टाचाराच्या नेत्यांच्या भ्रष्टाचारांच्या संदर्भात जे आणलेलं आहे ते सरळ जे पी सीकडे टाकून दिलं. म्हणजे संसदीय सगळे जे आयुध आहेत त्याचा खेळ कसा करायचा हे विरोधी पक्षांना खरं तर आव्हान असतं आणि इथं ते सत्ताधारीच करून घ्यायला लागले. त्याच्यामुळे त्यांना सांगण्यात काही मतलब नाही. Congress ला यासाठी बोलायचं आहे की बाबा Congress ला आज सत्ता नाही आहे, फक्त एक मोठं राज्य आणि त्यातल्या त्यात एक मध्यम राज्य म्हणजे कर्नाटक आणि तमिळ तेलंगणा दोनच फक्त राज्य त्यांच्याकडे, हिमाचल अतिशय छोटं आहे. आत्ता जिथं तीन चार ठिकाणी निवडणुका होणार आहेत, बिहारमध्ये निवडणुका आहेत, पश्चिम बंगालमध्ये निवडणुका आहेत, तमिळनाडूमध्ये निवडणुका आहेत आणि केरळमध्ये निवडणुका आहेत. ह्या चारही ठिकाणचं आश्चर्य असं आहे की ह्या चारही ठिकाणी प्रादेशिक पक्ष हे एक नंबरला आहे. आत्ता बिहारमध्ये राजद, आर जे डी, लालूंचा पक्ष एक नंबरला आहे, सगळ्यात मोठा पक्ष आहे तो. सत्ता भले जरी नितीश कुमार आणि भाजपची मिळून असली तरी. त्याच्यानंतर पश्चिम बंगाल ममता बॅनर्जी एक नंबरला आहे, तिथं सत्ताधारीच आहे. तमिळनाडू त्याच्यामध्ये डी एम के सत्तेमध्ये आहे, प्रादेशिक पक्ष आहे. आणि केरळमध्ये तशा अर्थाने आता तो प्रादेशिकच उरलेला आहे, कम्युनिस्ट सत्तेवरती. चार निवडणुका ज्या राज्यांमध्ये होऊ घातलेल्या आहेत, मी हे भाजपच्या शिवायच्या पक्षाचं नाव सांगतो आहे. भाजप किती काय बलवान आहे, भाजपची तिथे सत्ता येईल की नाही सगळं बाजूला ठेवा. आत्ता जर तुम्ही डी के शिवकुमार सारख्यांना नमस्ते सदा वत्सले मातृभूमी हा संदर्भ दिला तर इतकं प्रेशराईज करताना माफी मागण्याला भाग पडतात. त्यापेक्षा त्यांच्यासारख्यांना सुद्धा गांधी घराणं कसं देव आहे हिचं वक्तव्य करावं लागतं. इंडी आघाडीचा उल्लेख त्यांनी केलाय पुन्हा, फक्त गांधी घराण्यापुरता नाहीये. अशा परिस्थितीमध्ये हे जी चार राज्य आहेत त्याच्यातल्या एका ठिकाणी प्रादेशिक पक्षाच्या साह्यानं तर BJP ने सत्ता स्थापन केलेली. ओडिसा हे राज्य असंच की जे एक काळ Congress चं राज्य होतं ते नवीन पटनायककडे गेलं, भाजप त्यांच्याबरोबर होता ना, त्यांना बाजूला ठेवून भाजप सत्तेवरती आलाय, Congress कुठंच नाही.
याच ओडिसाचे मुख्यमंत्री असलेले गिरधर गोमांग मुख्यमंत्री होते, त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिलेला नव्हता. वाजपेयीच्या विरोधात जे एक मत आहे ना, ते आहे गिरधर गोमांगचे, उत्तर ओडिसाचे मुख्यमंत्री असलेले Congress चे. Congress च्या तिथल्या एका मुख्यमंत्र्यामुळे भाजपच्या पहिल्या पंतप्रधानाचं पद गेलेलं होतं. त्या राज्यामध्ये आता Congress ची नामनिशाण शिल्लक नाही अशी परिस्थिती होऊन बसलेली. तमिळनाडूबद्दल तर काय बोलावं, हे त्यांच्या ज्यांच्या कच्छपी लागतात त्याच्या पुरते त्यांनी फेकलेले तुकडे जसे फेकावे तसे काही जागांवरती लढतात, त्यांच्या कृपेने निवडून येतात. ह्याच्या पलीकडं काही नाही Congress ला. तमिळनाडूमध्ये आणि केरळमध्ये, खरं तर केरळमध्ये Congress ला म्हणजे संधी होती. दर पाच वर्षानंतर त्या ठिकाणी सत्ता बदल होतो. मागच्या वेळेस पहिल्यांदा असं घडलं की सलग कम्युनिस्टांची सत्ता राहिली. राहुल गांधींनी <laughs> तिथं समुद्रात जाऊन बुटक्या मार डुबक्या मारल्या होत्या, पुशअप करून दाखवले होते, सगळे नाटकं करून झाले, आपला फिटनेस दाखवला. अरे पण पक्षाच्या फिटनेसचं काय? आणि त्या गांधी घराण्याची आपण कसे चाटुकार आहोत, आपण कसे देव त्यांना मानतो. त्याच केरळमधले के सी वेणुगोपाल सारखे दरबारी राजकारणी आज जे राज्यसभेमध्ये खासदार होऊन बसलेले आहेत, सगळे बोंब ही करतायत की ह्यांच्या नावानं का बोंब होती? कारण की हे प्रत्यक्ष सर्वसामान्य जनतेची, आपल्या मतदारांची, कार्यकर्त्यांची नाडी नाही ओळखू शकत. केरळमध्ये तुम्हाला सत्ता मिळवायची संधी तेव्हा होती, लोकसभेमध्ये चांगलं यश मिळालं होतं. आताही प्रियंका वाड्रा तिथून निवडून आलेले आहेत वायनाडमधून, राहुल गांधींनी राज म्हणजे दोन जागी एका जागीचा राजीनामा द्यायचा म्हणल्यानंतर. पण नाही, जर तुम्ही अशा पद्धतीचे चाटुकारांची जर फौज उभी करणार असाल तर ह्यांच्या जीवावरती राजकारण कसं करायचं हा मुद्दा. गांधी घराण्याचे आम्ही भक्त कसे आहोत हे जाहीर सांगायची गरज नाही. तुमचं तुम्ही आतमध्ये काय ठेवायचं ते ठेवा. जर हे सगळं अशा पद्धतीचा संदेश जर तुमच्या मतदारांपर्यंत, आता लक्षात घ्या तुम्ही, Congress चे म्हणून जे काही मतदार शिल्लक आहेत त्यांच्यापर्यंत जर असा मेसेज पोहोचणार असेल तर आपला नेता हा आपला नेता नसून तो फक्त प्रत्यक्ष राहुल गांधीचा चाटुकार आहे. त्यांच्या दारात हे बसत असतात, लाळ घोटत असतात, त्यांचे बूट पुस चाटतात हे. मग जर असं असेल तर तो आपले कामं करणार केव्हा? अजून एक मुद्दा जो आम्ही वारंवार कर्नाटकाच्या निमित्तानं परत समोर ठेवतो. जेव्हा Congress ची सत्ता होती त्या सगळ्या काळामध्ये मोदी हे गुजरातमध्ये मुख्यमंत्री होते. मोदींनी प्रत्यक्ष आपल्या राज्यातला कारभार एका विशिष्ट पद्धतीनं चालवून दाखवून एक समोर आदर्श उभा करून दाखवला की केंद्रात आपली सत्ता नसताना सुद्धा राज्यामध्ये त्याच्या विरोधात असलेला पक्ष कशा पद्धतीनं कारभार करू शकतो. आता गेली अकरा वर्ष हीच संधी Congress ला, हीच संधी बाकीच्या विरोधकांना आहे. मग त्या सगळ्यांनी मिळून आपापल्या राज्यांमधला कारभार अशा पद्धतीनं का नाही उभा केला की जेणेकरून त्या जीवावरती काय ज्याला काठावरचे मतदार म्हणतो त्यांना असं वाटावं की नाही नाही गड्या ह्या पक्षाकडे आपण गेलं पाहिजे, कारण त्यांचं ठरलेलं नसतं पक्क, आणि ते तिकडे शिफ्ट झाले आणि त्याच्या जीवावरती त्यांना सत्ता मिळवत आली. तुमचे तुमचा जो म्हणून हक्काचा मतदार आहे त्याच्या जीवावर सत्ता मिळवता येत नाही, तो दोन्ही भागामध्ये विभागलेला आहे. आज सध्याची परिस्थिती अशी आहे की भाजपचा एक हक्काचा मतदार आहे हिंदुत्ववादी आणि तथाकथित Congress चा सेक्युलर मतदार म्हणूयात आपण. त्यांचा त्यांचा पक्का आहे, यांचा यांचा पक्का आहे. अडचण असती ती मधला जो काठावरचा मतदार असतो त्याला कोण वेळेवरती खेचून घेऊ शकतं आपल्याकडे, ह्याच्यासाठी भाजप पूर्णपणे प्रयत्न करतो. जसं की आत्ता तमिळनाडूमध्ये निवडणुका आहेत, काय व्हायचं ते हो, पण त्यांनी सी पी राधाकृष्णनसारखा तिथला खासदार निवडला, मागास जातीपैकी खासदार निवडला, म्हणजे व्यक्तिमत्व निवडलं आणि त्यांना उपराष्ट्रपती पदाची त्याला संधी दिली निवडणुकीची, आणि शक्यता आहे त्यांच्याकडे संख्याबळ असल्यामुळे ते निवडून आणतील. मग ह्या सगळ्या संधी Congress का गमावत आहे? बी सुदर्शन रेड्डी सारखे तुम्ही कशामुळे उमेदवार दिले? तुम्हाला उत्तरेतला एखादा दलित का नाही सापडला जेणेकरून त्याला हे करायला, किंवा प्रतिकात्मक स्वरूपामध्ये, खरं तर ह्याच्यावर कोणी चर्चा केली नाही, करायला पाहिजे होती, मायावती सारख्यांना तुम्ही का नाही उभं केलं त्या ठिकाणी दलित चेहरा म्हणून, इंडिया आघाडीचा म्हणून? प्रत्यक्ष मायावती यांच्याबरोबर नाही आहेत, मी फक्त तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगितलं. दुसरा कुठलाही असा तुम्ही चेहरा उभा करायचा आणि त्या निमित्ताने इश्यू करायचा जो तुम्हाला करता नाही आला. आणि हे ते म्हणतायत म्हणून चाललेलं आहे. हे काही मी तुम्हाला आमचं सगळं वेगळी मानसिकता आहे म्हणून नाही. वारंवार राहुल गांधी जातीचे प्रश्न उपस्थित करत होते, Congress वाले जातीचे प्रश्न उपस्थित करत होते, म्हणून मी विचारतोय तुम्हाला बी सुदर्शन रेड्डी सारखे तुलनेने कलंकित ज्याच्या सगळ्या एकूण निर्णयांवरती संशय आहे, मग ते भोपाळचं युनायटेड कार्बाईड युनाईन कार्बाईडचं सगळा घोट हे असो, एवढं मोठं प्रचंड मोठी वाई गळती आणि ते सगळे मृत्युमुखी पडलेले लोकांचं प्रकरण असो, अर्बन नक्षल असो, या सगळ्या मुद्द्यावरती ज्याचे निकाल संशयात सापडलेले आहेत अशा न्यायमूर्तीला तुम्ही तिकीट देता. जो नेता बलवान आहे त्या डी के शिवकुमार सारख्यांना तुम्ही अशा पद्धतीनं माफी मागायला लावता, त्याला म्हणजे काय घुटण्यावरती आणून बसवता, गुडघ्यावरती टेकवता. आणि तिसरं उदाहरण तेलंगणामधलं आहे. ह्यांनी ज्या पद्धतीने भाजप आम्हाला संघाशी संबंधित सगळे अस्पृश्य आहेत असं तर वाक्य चर्चेमध्ये डाव्या पक्षाचे असलेले पण सध्या Congress चीच जास्त चाटुकारी करणाऱ्या एका प्रवक्त्याने वापरलं. जर तुम्हाला संघवाले अस्पृश्य वाटत असतील तर एक जो प्रश्न उपस्थित झाला होता, तर मग तुम्हाला मूळचा संघाचा भाजप ए बी व्ही पीचा असलेला रेवंत रेड्डी तुमच्याकडे घेऊन त्याला मुख्यमंत्री केलेलं कसं काय चाललं? आजही तो कसं काय तुम्हाला मुख्यमंत्रीपदी चालतो? दिगंबर कामत सारखा तुम्हाला गोव्यामध्ये मुख्यमंत्री कसं काय चालला होता की जो मूळचा संघवाला आहे. शंकर सिंग वाघेलाला तुम्ही मुख्यमंत्री केलं होतं गुजरातमध्ये, कितीतरी वर्ष त्याच्या हातामध्ये सगळी गुजरात Congress ची सगळी कमान सोपवलेली होती, नेतृत्व दिलेलं होतं, तो तर मूळ संघवाला होता. मग हे तीन तर ताजे उदाहरण आहेत आणि रेवंत रेड्डी तर आत्ताचं आत्ताचं उदाहरण आहे. एकीकडे बोंबा मारायच्या, संघाचे नुसती प्रार्थनेचा उल्लेख केला, नमस्ते सदा वत्सले मातृभूमी म्हणलं की त्याला गुडघ्यावरती टेकवणं टेकवायला भाग पडायचं. आणि इकडं मात्र व्यावहारिक पातळीवरती तुम्हाला प्रत्यक्ष भाजपमधून त्या संघामधून आलेले कार्यकर्त्यांना तुमच्याचकडं मोठ्या मोठ्या पदं द्यायला, म्हणजे तेलंगणामध्ये तुम्हाला एकही असा सापडला नाही की ज्या तेलंगणामध्ये तेहतीसच्या जवळपास खासदार चाळीस बेचाळीस पैकी निवडून आले होते एकेकाळी. जगनमोहन रेड्डीचे वडील राजशेखर रेड्डी तेव्हा ते नेते होते, तेहतीस खासदार Congress चे निवडून आले होते त्या एकत्रित आंध्र प्रदेशमधून. त्याच्या जीवावरती सोनिया गांधीची खुर्ची टिकली टिकली होती, मनमोहन सिंग यांची खुर्ची. त्या तेलंगणामध्ये तुम्हाला एक Congress वाला सापडला नाही मुख्यमंत्रीपदी बसवायला. डी कुमार डी के शिवकुमारला हे म्हणजे हे जे ढोंगे Congress वाल्यांचं, आणि इकडे अदानी अंबानीच्या नावानं शिव्या द्यायच्या आणि हेच त्यांचे मुख्यमंत्री बाकीचे सगळे अदानी अंबानीला कशा पद्धतीनं फेवर करतात, करार करतात ते दिसून आलेलं आहे. नुसतं नमस्ते सदा म्हणलं की त्या डी के शिवकुमारवरती Congress वाल्यांनी गदा आणली. कमाल. इथेच थांबूयात. धन्यवाद.